शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी, आपल्याकडे परभणीची पहिली पावती आहे. त्यामध्ये सात हजार सत्तर रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, काल परभणी येथे कमीत कमी कापूस भाव होता सहा हजार नऊशे सत्तर रुपये. सरासरी कापूस भाव होता सात हजार पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, काल परभणी येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार एकशे दहा रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे महेश खाजगी बाजार, रवळगाव रोड, सेलू. शेतकरी मित्रांनो, काल सेलू येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार पन्नास रुपये. सरासरी कापूस भाव होता सात हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी कापूस भाव होता सहा हजार नऊशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.